लोकसभेपासूनच एक अशी चर्चा आहे की अजित पवारांना महायुतीत घेतल्यामुळे फटका बसलाय. आता राज ठाकरे यांची भूमिका सुद्धा महायुतीच्या बाजूने आहे. काय या दोघांचा फायदा होईल विधानसभेला की तोटा होईल?
नाही, मला वाटतं की अजित पवार आल्यामुळं फटका बसलेला फटका असं म्हणता, पण अजित पवार, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि मी आम्ही एकत्र आल्यामुळं विधानसभेमध्ये बसणार आहे त्यांना झटका. त्यामुळं अजित पवार आल्यामुळं काय आमचं नुकसान झालेलं आहे असं अजिबात नाही आहे. आम्हाला 13 ज्या 17 जागा आम्हाला मिळाल्या लोकसभेच्या, त्याच्यामध्ये जो संविधानाचा प्रचार आहे तो मोठ्या प्रमाणात झाला, लोकांचा गैरसमज झाला. पण आता राहुल गांधीचं स्टेटमेंट आल्यामुळं सगळ्या लोकांमध्ये पूर्णपणे काँग्रेस विरोधामध्ये वातावरण आहे. त्यामुळं आम्हाला त्याचा फायदा होईल आणि अजितदादांमुळं आमचा फायदा झालेला आहे आणि या निवडणुकीमध्ये सुद्धा फायदा होणार आहे.
राज ठाकरे जर महायुतीत आले तर त्यांचा कितपत फायदा महायुतीला होईल?
राज ठाकरे आले तर नाही, ते येत नाही. त्याचा आले होते पण फारसा फायदा त्यांचा झाला नाही. काही ठिकाणी त्याचा फायदा तर झाला आहे. पण माझी भूमिका अशी होती की राज ठाकरेंना महायुतीत घेण्याची आवश्यकता नाही, तर मी आहे इथं तर त्यांची काय आवश्यकता आहे. त्यामुळं त्यांना घेतल्यामुळे काय फार फायदा झाला असं नाही.